हाय, हॅलो, नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे नाही मजेत असेल, माझी सर्व इच्छा पूर्ण.
तर मस्त छान असं डेकोरेशन केलं होतं. तर सकाळी सकाळी मस्त आम्ही नाश्ता वगैरे केला. मी पोहे. तर आम्ही ना मस्त सकाळी छान नाश्ता वगैरे केला. जे रुखवताचं सामान होतं, छोटे भांडे वगैरे होते, तर ते मांडायचे होते. त्याआधी मी आत्याचं मस्त छान आवरून दिलं, पण मी फोटो समोरून फोटोज वगैरे काही काढले नाही, पुढे तुम्हाला दाखविलंच. त्यानंतर इथं पिल्लूला ना फेटा बांधायचं चालू होतं. त्याला बांधायचा नव्हता, पण म्हटलं चल त्याचं चाललं की मला पण बांधायचं आहे. म्हटलं छोटा आहे तर बांधता येतो की नाही. तर त्यांना दोघांनी मस्त छान फेटा बांधून घेतला. तर बघा इथं मी तुम्हाला लुक दाखवतेच पुढे गेल्यानंतर. आणि माझाही लुक बघा असं काहीसं आहे. तर ही माझी पैठणी जी आहे ना, तर 8,000ची आहे, माझ्या लग्नाचीच आहे, जी की मी फळ भरण्यासाठी घेतलेली होती लग्नामध्ये, पण ती काही घातल्या गेली नव्हती, कारण नऊवारी आणि सकाळी साडी घातलेली होती त्यामुळे. आणि लग्नामध्ये ना तर मला काही जास्त शूट वगैरे करता नाही आलं, कारण एवढा वेळ नव्हता, म्हणजे लक्षच नाही सगळ्यांचं आवरून देता देता, सगळ्यांचे मेकअप वगैरे करता करताना मला वेळच नाही भेटला की तुमच्याशी बोलायला, व्हिडिओ शूट वगैरे करायला. थोडंफार जे शूट केलेलं आहे तेच तुमच्यासोबत शेअर करते, खूप जास्त काहीच नाही आहे. थोडेफार ज्या क्लिप आहे, ज्या शूट केलेल्या होत्या त्या शेअर करते. आणि इथं आले ना तर व्हिडिओ पण टाईमवर अपलोड होत नाही आहे, वेळ पण भेटत नाही, इकडचे कामं ते पुन्हा पिल्लू पण इकडे तिकडे पळतो, तर त्याच्या मागे पळता पळता माझा वेळ पण जातो आहे. आणि बाकीचं पण त्याला इकडे खेळायला बाहेर जास्त आवडतं, त्यामुळे ते बघा इथं मस्त छान पिल्लूला फेटा बांधला. आणि फायनली आमचं इथं जे आहे ते लग्न लागायची वेळ झालेली आहे.
तुमचा पण काढते व्हिडिओ.
त्यानंतर मस्त छान जेवण वगैरे केलं, बर्फी, गुलाबजाम, पोळी भाजी, मिक्स भाजी, त्यानंतर भेंडीची भाजी वगैरे होती. त्यानंतर बघा पिल्लूचं इथं फिरायचं काम चालू होतं, त्याचे फोटोज वगैरे थोडेफार काढले, व्हिडिओज वगैरे. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते थोडंसं सामान जे मांडलेलं होतं, कारण मोठे भांडे काहीच घेतलेले नव्हते, कारण ते नंतर तिला घेऊन द्यायचे आहे, त्यामुळे थोडंसं रुखवताचं सामान मांडलेलं होतं ते. तर हे असं काहीसं आहे. आणि छोटे भांडे, संसार बादली. त्यानंतर इथं जे आहे तर कन्यादान ओतायचं काम चालू आहे. आणि सगळ्यात श्रेष्ठ दान जे असतं ते कन्यादान असतं. तर हे माझ्या आत्या आणि मामा आहेत.
विवाह मम अस्य नाव म्हणायचे नामनी कन्यकायाः अनेन वरेण.
ते रंगाचं ते तिथं नाही आहे त्याच्यामध्ये, बघितलं मी तिथं लागत होतं.
म्हणायचं धर्मप्रजया उभयो वंशयो वंश सिद्ध्यर्थं मम समस्त पितॄणां निरति दयानंद ब्रह्मयो.
कन्यादानासाठी अजून कोणी बसणार आहे का? नसेल बसणार तर मुलाकडून एक जोडी चला. कन्यादानासाठी मुलीकडून कोणी बसणार असलं तर स्टेजवरती या.
त्यानंतर इथं कान पिळायचा कार्यक्रम चालू आहे. जो मुलीचा भाऊ असतो तो कान पिळीत असतो आणि त्याला गिफ्ट दिलं जातं. तर मग ते चाललं होतं की आमचं काही चांगलं पिळ असं, त्यांनी आम्हाला शूज दिले नव्हते म्हणून.
घाला असं वरती पकडा ना.
त्यानंतर सगळ्यात लास्टला इथं सुनमुख बघायचा कार्यक्रम चालू होता आणि त्यानंतर पाय धुवायचे हे आणि मग लगेच नवरी निघते. तर विदाईचा पण व्हिडिओ यामध्येच आहे. मी थोड्या थोड्या एकदम छोट्या छोट्या क्लिप ज्या आहेत तर शूट केलेल्या होत्या, त्या पण अशा चालू चालूमध्ये एवढा वेळ पण नव्हता. मी तुम्हाला आधीच म्हटलं तसं. तर हे झाल्यानंतर मग पाय वगैरे धुतल्या जातील, ते पण आहेच पुढे. तो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि विदाईचं एकदम छान असा तो पूर्ण काढलेला आहे व्हिडिओ. तेही माझे मम्मी पप्पा आहेत, त्याआधी आत्या मामा होते.
दादू चल पाय धु, बूट काढून धु. हा. मामाला गाड्याला येते.
आणि पाय धुतल्यानंतर लगेच नवरी निघते. तर हीच विदाईचा टाईम आहे. तर भरपूर मग ती रडत होती, तर दुसरं कोणी नव्हतंच, मग मीच तिला सगळ्यांना भेटवत होते. आणि त्यावेळेस काय असतं, नवरीला काहीच समजत नाही आपण कुणाकडे जातोय, कुणाकडे भेटायचं, मग कुणाकुणाचं राहून जातं, मग त्यांना राग येतं. त्यापेक्षा म्हटलं चला सगळ्यांना तिला भेटून घेते आणि रडायच्या नादामध्ये मग लक्ष राहत नाही तेवढं. त्यानंतर तुमच्यासोबत मी इथं काही फोटोज शेअर करते जे की लग्नामध्ये काढलेले होते, कारण बाकीचं तर काही शेअर करता नाही आलं. तर हे आमचे सगळ्यांचे फोटोज आहे. हे माझे भाऊ आहेत, तो आत्याचा मुलगा, तो दोन्ही आत्याची मुलं आणि हे आमचे दोघांचे. आणि त्यानंतर इथं मंडपामध्ये म्हणजे जेव्हा एंट्री करतात तेव्हा काढलेले होते मस्त छान असे. जेव्हा म्हणजे आपण एंट्री करतो नवरदेव नवरी, त्यानंतर आमचे पण दोघांचे काढले, पिल्लूचे पण काढले होते. आणि त्यानंतर मग आता पुढे घरी गेल्यानंतर म्हणजे वरात पण होती, पण ते व्हिडिओ काही शूट नाही केले मी.
तसं नाही म्हणती, तसं नाही म्हणती का?
हा.
भाऊ भाऊ पोर मागं लागती तर मग ती म्हणाल बहीण आम्हाला देऊ.
सांगितलं ना मग आम्ही.
बरोबर सांगितलं.
झालं ना, 4-5 महिने झाले.
नाव घ्या.
ए स्टॉप.
नाव घे
ए
सगळ्यांना ऐकायला पाहिजे.
तारे नाव घेते पायल, लक्ष द्या सारे. नाव घ्या नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोस म्हणायचं. साध्या वरण भातावर साजूक तूप घालायचं, नवरोबाला शेवटी आहोस म्हणायचं. सोनालीताई, दुर्गाताई आजपासून ननबाईचा तोरा गाजवणार. ज्यांच्यामुळे या घरातले चेहरे आहेत हसरे, असे लाखात एक माझे नंबर 1 सासरे. नाव घ्या करू नका घाई, आजपासून राहुलराव माझे, आत येऊ का सासूबाई.
ओ, तुम्ही घ्या ना.
कुठे आहे तू? तू कुठे आहे?
आहे ना पुढे बसल्या.
अजून इथं घ्यायचं.
ओय, ओय. ते ताटात ठोकले सगळे बाजू तिकडे इकडे तिकडे झाले पाहिजे.
एकदाच एकाच ठगे गेले.
ए, ओ, मॅडम. ए, 2 मिनिट थांब. ओ, तुम्ही उठा.
एवढे जोरात येऊ, वर येणार. सोबत नाही, एकानंच लोटायचं, एकानंच लोटायचं, एकानंच लोटायचं, एकानंच. अरे दोनच भांडी लोटली.
अहो असं, हा असं, हा हा.
भांडं
आमचं पेशंट पाहू नको बरं का.
हा, दाखवा, पाहिजे, खा, खा, खा,
जोरात जमाय आता, जोरात.
चल ये, यायचं ना.
नाही हो, बाबा निघलोय, हो, मी नाही.
तांदूळ भरले का?
हिंदवी स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराजांनी. पायाला आपटून दोघं संसार करू सर्वांच्या आशीर्वादाने, त्यांनी सांगितलं होतं म्हणून तेच घेतलं. पायल.
हा, असंच.
पायल पायल पायल.
राहुल राव राहुल.
आता बरं वाटतं ना?
<laughs>
एवढं 2000 वरून
सोनं इकडे आलंय का?
पाहू नको बघ.
आता तुला एक बरं, एक दाखवू नको.
नाही.
हा, चालतंय.
दोनदा बरोबर झाला असतं राव. काय चिटिंग केली असती.
यसुने उन्हाचा डोळा इकडून डोळे गुंगवायचे.
आता टाईट झाला जास्त.
गार दिसला नाही पाहिजे.
असं कर ना, असं ठेवा ना खाली असं.
हा, असा ठेव.
या दोन बोटं.
ए, अरे पण त्याला दाखवायचं असेल तर तुम्हाला अडचण काय?
नाही ना, असं मजा काय?
हा? असं नाही, त्यांचं काय आता?
तू किती खायचं आणि त्याला किती ठेवायचं?
पण ते काहीतरी नाही, काहीतरी उचलायचं पूर्ण त्यानं काहीतरी
हा? त्याला तिथं त्या किती जीव आहे पाहायचं आहे त्याच्यामध्ये किती
तसंच आहे.
तुम्ही किती कशात त्याला किती
एका हातात उचल, कसं आहे उचल?
तुला जेवढं खायचं ते खावं
तू दोन बोटाला उचलणार आहे.
हा, तेवढं तीन ठेवल्या खाली, दोन खावा लागला.
तेवढं
ठेव पुन्हा.
ठेव परत.
होय.
असं पाच
नाही खावा लागत आहे.
पण नाही.
तिकडं सरकून दे, तिकडं सरकून दे.
आज सकाळपासून जेवली नाही.
हा, दोन उचल. हा, ठेव, हा, ठीक.
तरी तीन उचलले.
तुला घालून देऊ दे, व्यवस्थित करू. तुला
अरे लय ना खालू बाबा, त्या तुटून जाते.
तुला काय पोळ्या करता नाही आल्या.
तिकडं साईडला ने, ते मग उचलते.
तर असं मस्त छान असं लग्न झालं. थोडंफार मी व्हिडिओ शूट केले ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर कसं वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.